धन्यवाद सर. यानंतर आपल्या सेवाभावी कार्यात नर्सिंग स्टाफचा वाटा अतुलनीय आहे आणि या सेवेला योग्य दिशा देण्याचं कार्य करत आहेत आपल्या नर्सिंग महाविद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य प्रोफेसर REGINA SATVEKAR madam यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
सर्व मान्यवरांना व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय श्री सिद्धगिरी मठाचे मठपती मठाधिपती परमपूज्य स्वामीजी, आदरणीय प्रमुख पाहुणे डॉक्टर नितीन वाघमोडे सर, आयकर आयुक्त पुणे, सिद्धगिरी फाउंडेशनचे सिनियर CA माननीय वनबटे सर, डायरेक्टर ऑफ सारीज याचे प्रमुख माननीय शंकर दुलानी सर, माननीय झुले सर, माननीय झुले मॅडम, माननीय जैन सर आणि all the dignitaries on the dais and off the dais, या सगळ्या उपस्थित पाहुण्यांचे मी मनपूर्वक सिद्धगिरी परिवारातर्फे पुन्हा एक वार स्वागत करत आहे. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेळू गेला गगनावरी, तयाचा वेळू गेला गगनावरी. साल 2020 ते 2025 या कमी कालावधीमध्ये नर्सिंग कॉलेजने केलेली उल्लेखनीय प्रगती मी REGINA SATVEKAR प्राचार्या या नात्याने आपल्यासमोर अहवाल सादर करू इच्छिते. सन 2011मध्ये परमपूज्य स्वामीजींनी ANM हा कोर्स सुरू केला. 20 विद्यार्थिनी घेऊन हे एक छोटेसे रोपटे लावले आणि आज ते वटवृक्षासारखे विस्तारले आहे. ANMच्या प्रत्येक बॅचने 100% निकाल दिला आहे व बहुसंख्य विद्यार्थिनी मुंबई व इतर ठिकाणी सेवा कार्य करीत आहेत. 2020 साली BSc nursing हा पदवीधर अभ्यासक्रम 40 विद्यार्थिन्यांच्या प्रवेश क्षमतेसह सुरू करण्यात आला. या कोर्सची पहिली बॅच यशस्वीरित्या पदवीधर झाली असून मुंबईच्या मोठ्या मोठ्या नामांकित म्हणजेच लीलावती, नानावटी, MGM, seven seize या रुग्णालयामधून सेवा देत आहेत. आता सध्या आमची BScची 5वी बॅच आहे. काही दिवसांनी 6वी बॅच 40 विद्यार्थी क्षमतेवरून 60 विद्यार्थीसह प्रवेशित होईल. GNM हा डिप्लोमा कोर्स 40 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह 2022 साली सुरू करण्यात आला. ह्या कोर्सची पहिली बॅच जूनमध्ये अभ्यासक्रम पूर्ण करून बाहेर पडत आहे. आणि ह्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे GNM कोर्सच्या स्टुडंट्स असूनसुद्धा त्या रिसर्च हा विषय घेऊन रिसर्च स्टडी वेगवेगळ्या विषयामध्ये करत आहेत.
आपल्या कॉलेजने केलेली अधोरेखित प्रगती अशी की आवश्यक असलेली पायाभूत सुविधा, जसे की 2020मध्ये इमारत छोटी, केवळ 2 वर्ग आणि 4 शिक्षक असलेली अशी होती. आज आमच्याकडे 7 वर्ग, अनुभवी पुरेसा शिक्षकवृंद, सुसज्ज लॅब्स, लायब्ररी व कॉम्प्युटर लॅब ज्यामध्ये इंटरनेटची व वायफायची सुविधा आहे. आमच्या प्रगतीचा वरचा टप्पा म्हणजे आम्ही यंदाच्या वर्षी PBBSc व MSc nursing course सुरू करत आहोत. मुलांना मुलींना राहण्याचे वसतिगृह व मेसची सुविधा हॉस्पिटलच्या आवारामध्येच उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे आपले आधुनिक पद्धतीचे कॉलेज व वसतिगृह बांधकामाचे कामही ह्याच आवारामध्ये सुरू आहे. वाहतुकीची व्यवस्था करण्यासाठी गाडीचीही सोय आहे. मुलांसाठी अभ्यासासोबतच प्रात्यक्षिक करण्याकरता आमचे स्वतःचे 150 बेडचे multi speciality and super speciality hospital तर आहेच आहे आणि त्याशिवाय विद्यार्थ्यांना आम्ही संलग्न हॉस्पिटलमध्येही अनुभवासाठी पाठवतो की जेणेकरून आमच्या हॉस्पिटलबरोबरच जे ॲफिलिएटेड हॉस्पिटल्स आहेत तिथेही मुलांना आधुनिक प्रकारच्या प्रात्यक्षिकांचा अनुभव मिळतो. शिवाय ज्या चाचण्या आहेत, आधुनिक पद्धतीच्या चाचण्या या पाहायला तर मिळतातच आणि त्याबरोबर आमचे स्टुडंट्स त्या चाचण्या करतातसुद्धा. आमच्या मुलांना फॉरेन्सिक लॅबमध्ये नेऊन ॲटॉप्सी, डिसेक्शन दाखविले जाते. या सर्व प्रत्यक्ष अनुभवाची संधी डॉक्टर नरेंद्र पाटील एक्सटर्नल टीचर सरांमुळे मुलांना मिळत आहे. एवढेच नव्हे तर अभ्यासक्रमासाठी अवघड विषय जसे anatomy and physiology, pathology, forensic science यासारख्या विषयामधील आपण जे दान देत आहात आणि मार्गदर्शन करत आहात ते वाखाणण्याजोगे आहे सर. आपल्या या सहकार्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभार मानतो. मुलांचा उत्कृष्ट रिझल्ट लावण्यामध्ये आमच्या सर्व शिक्षकांचेही मोलाचे परिश्रम आहे. अभ्यासक्रमाव्यतिरिक्त असलेल्या सुविधा खालीलप्रमाणे: 1. नर्सिंग चॅम्प्सतर्फे आधुनिक प्रात्यक्षिकांचे प्रशिक्षण आम्ही ह्या कॉलेजमध्ये देतो. स्पंदन कार्यक्रमामध्ये इतर कॉलेजमध्ये भाग घेण्याचे प्रोत्साहनही आम्ही आमच्या स्टुडंट्सना देत असतो. त्याचप्रमाणे राज्यस्तरावरील सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेण्याची संधी ह्या मुलांना आमच्या कॉलेजमधून मिळत असते. आरोग्य विषयावर लोकांना माहिती देण्याचे काम ते आपल्या रॅलीद्वारे, प्रदर्शनाद्वारे, नाटिकेद्वारे करण्याची संधी त्यांना दिली जाते आणि ते ती उत्कृष्टपणे पार पाडतात. डॉक्टरांच्या वेगवेगळ्या विभागाने आयोजित केलेल्या आरोग्याच्या कॅम्पमध्ये सहभाग घेण्याची संधीसुद्धा आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो. त्याचप्रमाणे हे सर्व सोडून स्वच्छता अभियान, श्रमदान, रक्तदान यामध्येही आमच्या मुलांचा उत्स्फूर्तपणे भाग असतो. नुकत्याच महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांनी आयोजित केलेला स्पंदन हा कार्यक्रम सिद्धगिरी नर्सिंगमध्ये घेण्याचा मान देऊन आमच्यासाठी युनिव्हर्सिटीने मोठा रंगमंच तयार करून दिला आहे. या कार्यक्रमामध्ये बाहेरून आलेल्या 800हून अधिक कॉलेजेसचा सहभाग होता व हा अतिशय उत्कृष्टरित्या इथे पार पाडला गेला. यासाठी माननीय कुलगुरू मॅडम, प्रतिकुलगुरू सर, रजिस्ट्रार, त्याचप्रमाणे स्टुडंट वेलफेअरचे सचिव यांनी प्रत्यक्षरित्या सहभाग घेऊन मुलांना प्रेरणा दिली आणि प्रोत्साहन दिले. विद्यार्थी केवळ शिक्षणातच नव्हे तर प्रत्येक क्षेत्रात मदतीची भूमिका बजावतात. त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात मागे पडू नयेत म्हणून यासाठी सर्वांगीण विकासाबाबत परमपूज्य स्वामीजींच्या प्रवचनाद्वारे मुलांच्या आध्यात्मिक विकासालाही वाव मिळतो. सन 2020 ते 2025 या कालावधीत आपल्या संस्थेने इतकी उंच भरारी घेऊन एक प्रगतिशील प्रवास केला आहे व करत आहे. या प्रवासाची मी व आमचे सर्व शिक्षक एक भाग आहोत, याचा आम्हाला अभिमान वाटतो व आम्हाला प्रगतशील संस्थेचा भाग होण्याची संधी दिली आणि मिळाली म्हणून संस्थेचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.